मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji चॅनलवर आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
प्राणी व त्यांची पिल्ले. मुलांनो, आज आपण प्राण्यांच्या पिलांना काय म्हणतात ते पाहूया. चला तर मग, घोडा. घोड्याच्या पिलाला काय म्हणतात बघूया. शिंगरू. तर बघा, घोड्याच्या पिलाला शिंगरू असे म्हणतात. पुढचं चित्र बघा बरं, म्हैस. तर म्हैशीच्या पिल्लाला रेडकू असे म्हणतात. पुढचं चित्र बघा बरं, वाघ. तर वाघाच्या पिल्लाला बघा बछडा असे म्हणतात. पुढचं चित्र आहे गाढवाचं. तर चित्र बघा, गाढवाच्या पिल्लाला शिंगरू असे म्हणतात. चित्र आहे सिंह. सिंहाच्या पिल्लाला छावा असे म्हणतात. कोंबडी. कोंबडीचं पिल्लू बघूया. कोंबडीच्या पिल्लाला पिल्लू असेच म्हणतात. गाय. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, गाईच्या पिल्लाला आपण काय म्हणतो? वासरू. पुढचं चित्र आहे हरिण. हरिणीच्या पिल्लाला काय म्हणतात बघूया. पाडस किंवा शावक असेही म्हणतात. पुढचं चित्र आहे शेळीचं. सांगा बरं मुलांनो, शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? तर शेळीच्या पिल्लाला करडू असे म्हणतात. पुढचं चित्र आहे कुत्र्याचं. कुत्र्याच्या पिल्लाला पिल्लू असेच आपण म्हणतो.
पुढचं चित्र आहे मांजरीचं. आपण मांजरीच्या पिल्लाला पिल्लू असेच म्हणतो. मेंढी. बघूया मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतात बरं? हां, कोकरू. मेंढीच्या पिल्लाला कोकरू असे म्हणतात. पुढचं चित्र आहे सशाचं. ससा आवडतो की नाही तुम्हाला? बघा, सशाच्या पिल्लाला पिल्लू असेच म्हणतात. हत्ती. हत्तीच्या पिल्लाला पिल्लू असे म्हणतात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.